नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कर्नाटक, महाराष्ट्रासह लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या बोरगाव येथील ग्रामदैवत हजरत पीर बाबा डंगवाली व हजरत पीर हैदरशाह मदरशाह यांच्या उर्सास 7 नोव्हेंबरपासून सुरुवात होत असून अत्यंत भक्तिभावाने उरूस साजरा करण्यात येत आहे. उरूस काळात पवित्रता, शांतता, स्वच्छता, आरोग्य व मूलभूत सुविधांकडे प्राधान्य द्यावे, भाविकांची गैरसोय होऊ नये अशी सूचना युवा नेते उत्तम पाटील यांनी अधिकाऱ्यांना दिली. आज युवा नेते उत्तम पाटील यांनी नगराध्यक्ष, मुख्याधिकारी व इतर अधिकाऱ्यांना घेऊन दर्गा परिसराची पाहणी केली. 7 ते 9 नोव्हेंबर अखेर उरूस साजरा होत आहे. गंधलेप, कुराणखनी, कव्वाली, दंडवत, भर उरूस शर्यत, धनगरी ओवी असे विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन केले आहे. भाविकांची मोठी गर्दी असते, त्यासाठी पोलीस प्रशासन, नगरपंचायत, आरोग्य विभाग, स्वच्छता विभाग, हेस्कॉम विभागाचे अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे. शहरात शुद्ध पाणीपुरवठा करण्यात यावा. दर्गा परिसरात स्वच्छता करावी. भाविकांची कोणतीच प्रकारे गैरसोय होऊ नये. मानाचे फकीरांचे आगमन, नैवेद्य कार्यक्रम, देवास गलेप चढवणे असे कार्यक्रम आहेत. मोठ्या उत्साहाने व भक्तिभावाने उरूस साजरा करण्यासाठी सर्व तयारी पूर्ण करण्यात येत असून बोरगाव येथील सर्वच नागरिक व हिंदू मुस्लिम उरूस कमिटीचे पदाधिकारी यांचे विशेष सहकार्य लाभत असल्याचे शेवटी उत्तम पाटील यांनी सांगितले. यावेळी मुख्याधिकारी SB Todkar, नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्ष भारती वसवाडे, सभापती प्रदीप माळी, द्वितीय दर्जा सहाय्यक पोपट कुरळे, नगरसेवक अभयकुमार मगदुम, जावेद मकानदार, दिगंबर कांबळे, शोभा हावले, तुळशीदास वसवाडे, बाळू अफराज, अमर शिंगे, फारुख मुजावर, अल्लू मुजावर, अप्पा मुजावर, माजिद मुजावर, दादा मुजावर, तैमूर मुजावर, सैदुल मुजावर, हैदर मुजावर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.